बेईमान पद्धतीने एक सरकार स्थापन केलं, घटनाबाह्य पद्धतीने एक सरकार स्थापन केलं. नरेंद्र मोदी, अमित शाह यांनी त्या घटनाबाह्य सरकारला ताकद दिली. विधानसभेचे अध्यक्ष जे तटस्थ असतात त्यांनी पक्षपाती निर्णय देऊन हे सरकार वाचवलं. आम्ही जे म्हणत होतो या देशातलं संविधान धोक्यात आहे, या देशातलं संविधान धोक्यात आहे, यांच्या हातामध्ये संविधानाची हत्या होते. नरेंद्र मोदी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस, राहुल नार्वेकर याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे महाराष्ट्रातील सरकार. राज्यपालांनी अत्यंत घटनाबाह्य पद्धतीनं बहुमत चाचणी घेण्याचे फरमान सोडलं. हे सरकार बनवताना पंतप्रधान, गृहमंत्री, राज्यपाल, न्यायालय, विधानसभा अध्यक्ष या प्रत्येकानं बेकायदेशीर आणि घटनाबाह्य, असंवैधानिक, अनकॉन्स्टिट्युशनल अशा प्रकारची कृती केली आणि त्यातून हे बेकायदेशीर सरकार जन्माला आलं आणि ते बेकायदेशीर पद्धतीनं ऑक्सिजनवर टिकवलं. त्याच्यामुळे हे सरकार जे आहे हे फसवणुकीतून निर्माण झालेलं सरकार महाराष्ट्र राज्याच्या छाताडावर बसलेलं आहे आणि त्याचं आता हे आहे आयुष्य हे अजून 2 किंवा 3 महिन्याचं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये या सरकारला लोकांनी लाथाडलं, नाकारलं आणि विधानसभा निवडणुकीत सुद्धा या सरकारचा दारुण पराभव होईल.
आता त्यांचं म्हणणं आहे की आम्ही उठाव केलेला आहे, त्यामुळे हा शिवसेना खरा पक्ष आमचाच आहे, असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
असं आहे की मिंधे काय म्हणतात त्याच्यावरती जग चालत नाही. कसला उठाव त्यांचा? चोरांचा उठाव, दरोडेखोरांचा उठाव, असं कधी होतं का? मग 2 वर्षामध्ये काय केलंय मिंधे सरकारनं त्याचा पुरावा आहे ना. जे सरकार फसवणुकीतून आलं आणि हे सरकार कर्जबाजारी राज्य ज्यांनी बनवलं, महाराष्ट्रातला उद्योग गुजरातमध्ये जाऊ दिला, ते आज आपल्या 2 वर्षाच्या वर्षपूर्तीचं ढोल वाजवतायत. हे या राज्याचं दुर्दैव आहे.
असत्य बोलणारे, भ्रम पसरवणारे आणि त्या भ्रमाच्या फॅक्टरीचे मालक sanjay raut यांना पिवळी झाली आहे आणि त्यामुळे त्यांना स्वतःला असलेली सवय खोटं बोलण्याची दुसरेही तसेच करत असतील अशा पिवळीतून ते बोलतायत.
या ठिकाणी महायुतीचा अर्थसंकल्प त्यांच्या पायाखालची वाळू घसरवणार आहे. एका विधानसभेमध्ये तर 40,000 नावं हिंदूंची डिलीट झालेली आहेत. काही ठिकाणी बूथ सरकवले दुसरीकडे, आणि मग मतदान केंद्र, मतदार अधिकारी याच्यावर जो दादागिरी करतो त्याच पक्षाने आमच्या मनात शंका आहे, मतदार यादीतला गोंधळ केलाय आणि त्या आमच्या संशयाची सुई ही उबाठा सेनेकडेच जाते. या विषयातल्या सखोल चौकशीची मागणी आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांकडे करणार आहोत. रोख टोक सब झूट आहे. रोख टोक लिहिणाऱ्यांना मी सांगणार आहे, आता तुमच्या लेखाचं नाव बदला, रोख टोक रोख टोकच्या ऐवजी खटाखट खटाखट त्याच्यावर लिहा आणि जनतेसमोर आम्ही कसं फसवलंय ते सांगा. मला वाटतं त्यांचं संपूर्ण वाक्य ऐकल्यावर मी त्यावर प्रतिक्रिया देईन. मला असं वाटतं की उबाठा सेनेने आपलं नाव रडकी सेना ठेवावं, कारण ज्या वेळेला त्यांना सर्वोच्च न्यायालयात न्याय मिळत नव्हता तेव्हा सर्वोच्च न्यायालयावर त्यांनी शंका उपस्थित केल्या. मग उच्च न्यायालयामध्ये न्याय मिळणार नाही असं वाटल्यामुळे उच्च न्यायालयावर शंका उपस्थित केल्या, मग निवडणूक आयोगावर शंका उपस्थित केल्या, मग ईव्हीएम मशीनवर शंका उपस्थित केल्या, आता ते त्या ठिकाणी विधानसभा अध्यक्षांवर शंका उपस्थित करतात. त्यामुळे अशा शंकासुरांनी त्यांचं नाव रडकी सेना असं ठेवावं. मला असं वाटतं की sanjay raut यांच्यावर आता कोणी अदखलपात्र गुन्हा करत नाहीये. इतके जे महाराष्ट्राच्या राजकारणातले अदखलपात्र विदूषक झाले त्यांची उंचीच नाही देवेंद्र फडणवीसवर बोलायची. त्यामुळे सूर्यावर थुंकण्याचं काम तुम्ही रोज करा sanjay raut, तुमच्या तोंडावरच थुंकी उडेल.